पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवर समोरच्या दिशेने आक्रमण केलं. अंगामध्ये खेळाडू आहेत, काय करतील, फेकी करतील. दरम्यान एक धाव अर्जित केली आहे पहिल्या चेंडूवर. धावसंख्येचा श्री गणेश झाला Mhalasawade संघाचा. दोन षटकांचा हा सामना असेल. नक्कीच कौतुक करेल अक्षय आणि वैभवचं देखील navlaiwadi संघाकडून. ज्या पद्धतीनं त्यांनी आज सामने खेळले त्या पद्धतीने त्यांनी गोलंदाजी केली आपल्या संघासाठी, नक्कीच कौतुकास्पद आहे. त्याचंच प्रात्यक्षिक पुन्हा एकदा अक्षय आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून दाखवतो मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडूची होते सांगता धाव फलकावर धाव लागली एक. चला स्पीडअप घ्यायचा आहे. यावेळी देखील अचूक टप्पा पाहायला मिळाला, मात्र यष्टीरक्षक देखील बीट झाला. बायच्या स्वरूपामध्ये इथे मात्र एक धाव अर्जित केली गेली दोन्ही फलंदाजांकडून. दोन धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. यावेळी देखील फटका चांगला आहे. एक्स्ट्रा कव्हर दिशेने खेळाडू येथील गॅबेकातील दरम्यान दोन धावा पूर्ण केला. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं दोन्ही बॅटर्स मध्ये. दोन धावेच्या मदतीने धावफलक धावून पोहोचतो तब्बल चार या आकड्यावर. मोठे फटके येणं अनिवार्य असेल Mhalasawade संघाकडून. अमोलची खेळी आपण पाहिली मागच्या सामन्यामध्ये, ज्या पद्धतीने शेवटच्या षटकामध्ये अमोलने षटकार चौकार ठोकले होते त्याचीच पुनरावृत्ती मात्र इथे करावी लागेल अमोल याला. एके फोर्टी सेव्हन आहे गोलंदाजी मार्कवर, त्याचे देखील विशेष कौतुक करावं लागेल ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय गोलंदाज अक्षय.
लीडिंग एज, फायनल क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, चेंडू जातोय ती मा रे. इथे मात्र धावबादच्या स्वरूपामध्ये विकेट अर्जित केली किरणची. थोडा ताळमेळ होता गोलन फलंदाजांमध्ये. तिसऱ्या धावचा प्रयत्न असताना धावबाद होता Kiran. Kiran back to pavilion. ठीक आहे. नवीन गोलंदाज वैभव. कोणता संघ या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल होईल? मासवडे की navlaiwadi? यावेळी देखील लिंक एज दरम्यान क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, एक धाव अर्जित केली गेली. एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेला दोन्ही फलंदाजांकडून. धावफलकावर धावा लागले सात. नक्कीच इथे मात्र एकेरी दुहेरीवर भर देऊन चालणार नाही. मोठे फटके येणं अनिवार्य असेल, गरजेचं असेल मासवडे संघाकडून. आता मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे अनिल पाटील यांचा. डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील सुंदर आणि सहजरित्या पूर्ण केले दोन्ही फलंदाजांनी. धावफलकावर पुढे सरकतोय दोन ने धाव होतोय तब्बल नऊ या आकड्यावर.
टेनिसला लास्ट चार मॅच खेळायलाच नाही गेला. अरे लावलाच इथं बाजूला.
इथे मात्र धावबादच्या स्वरूपात विकेट अर्जित केले अनिल पाटील यांची. Anil Patil back to pavilion, big wicket down. ठीक आहे, हातामध्ये पुढचा चेंडू. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आतापर्यंत गोलंदाज वैभव यांच्यामधून. त्यावेळेस फटका चांगला आहे, अंतर गाठले का पाहायला मिळेल. इथे मात्र खेळाडूकडून होते चूक आणि इथे मात्र चेंडू जात आहे सीमारेषे पार, चौकार. ठीक आहे, पुढचा चेंडू आणि ही म्हणलं शेवटचा चेंडू असेल, मोठा फटका येईल का? हा, आणि इथे मात्र भिरकावून दिला. मिस टायमिंग शॉट, चेंडू जाऊन विसावतो नो मॅन्स लँड मध्ये. वन बाउन्स गॅदर केला, दुसऱ्या धाव दुसरी धाव पुन्हा केले, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे मात्र चौथ्या धावेची इथे मात्र चोरी केली. चार धावा पूर्ण केल्या. चार धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल सतरा या आकड्यावर. अठरा धावांचं आव्हान navlaiwadi संघासमोर ठेवलं Mhalasawade संघाने. तोपर्यंत या डीजेला संधी, ऐकूया एक सुमधुर संगीत.
चला Mhasawade संघ आपले क्षेत्ररक्षण सजवायचं आहे.
पूर्ण अर्धी सीझन बसवला त्याला.
दुसरा सेमीफायनल Mhasawade आणि navlaiwadi संघ. navlaiwadi संघासमोर अठरा धावांचं आव्हान आहे आणि अठरा धावा बनवतील का navlaiwadi संघाचे फलंदाज पाहायला मिळेल. बारा चेंडूमध्ये अठरा धावा बनवायच्या. कोणता संघ या स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल होईल हे निर्णायक दोन षटक, या दोन षटकांमध्ये आपल्याला समजेल कोणता संघ जाऊन पोहोचेल या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये, जो भिडेल आंबर्डे संघासमोर. चला सामना चालू करायचा आहे. दोन्ही संघांना विनंती असेल बॅडलाईटचा कोणत्याही प्रकारे सामोरे जावं लागणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. लवकरात लवकर आपलं स्पर्धा आणि बक्षीस वितरण देखील संपून जायचं आहे. पावसाचे दिवस आहेत, सगळ्यांना लवकर घरी जायचं आहे, त्यामुळे विनंती असेल आपण सामना लवकर चालू करायचा आहे. बॉलिंग ट्रॅकवर सज्ज आहेत पंतांचा.
डाव्या बाजूने राईट मध्ये विकेट अनिल पाटील, एका पहिलू खेळाडू स्ट्राईकवर अर्जुन बारिष्टे. पहिला चेंडू फाईन लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव अर्जित केली आहे. एका धावेने मध्ये संघाच्या धावेचा श्री गणेश होते. लेगबाच्या स्वरूपात ही धाव अर्जित केली गेली. अकरा चेंडू आणि सतरा धावा. विजय आणि अर्जुन यावेळेस मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. तो टप्पा देखील पाहायला मिळाला गोलंदाज अनिल पाटील यांच्या माध्यमातून. अनुभव आहे अनिल पाटील यांच्याकडे आणि कौशल्य देखील आहे आणि त्याचा प्रात्यक्षिक आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय गोलंदाजीच्या माध्यमातून. दहा चेंडू आणि सतरा धावा डिफेंड करायच्यात अनिल पाटील यांना, तितक्याच अर्जुन यांना देखील त्यांना चेस करायच्यात. इथे मात्र फटका फसलाय, यष्टी रक्षक स्वतः चेंडू पालन इथे मात्र टिपलाय झेल आणि संपलाय बॅटर विजयचा खेळ. Vijay back to pavilion. Vijay यांचं कौतुक करावं लागेल. विकेट अर्जित केले, मोठी विकेट अर्जित केले विजय यांच्या माध्यमातून, विजय यांच्या स्वरूपामध्ये. आतापर्यंत एक धाव खर्च केले आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. तीन चेंडू हाताळत एक विकेट आणि एक धाव खर्च केली. नक्कीच बेस्ट बॉलिंगचा प्रबळ दावेदार करण्याचा प्रयत्न असेल अनिल पाटील यांचा आणि ती संधी आहे आज अनिल पाटील यांच्याकडे. संधीचं सोनं करावं लागेल. पुढचा चेंडू यावेळेस फटका चांगला आहे, चेंडू जातोय.
सिक्स सिक्स काय सिक्स आहे, कॅच आहे, काय माहित, काय माहित काय
इथे मात्र अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळालाय मासवडे संघाच्या खेळाडूकडून.
काय आहे, अंपायरनं पण दिलेलं नाही अजून.
त्या पंच निर्णय सांगा.
गणेश पाटील यांच्याकडून तर देखील घातलंय, चेंडू जाते सीमा रेषे पार षटकार. दोन चेंडू टाकले होते, विकेट मिळवल्या होत्या. आता मात्र थोडी दिशा चुकली आणि त्या दिशेला प्रतिउत्तर देताना सुभाष आक्रमण फलंदाजी करताना पाहायला मिळतात. यावेळी देखील आडव्या बॅटनं खेळत गॅपमध्ये चेंडू आहे, गॅदर करतील, फेकी करतील, दरम्यान दोन धावा पूर्ण केल्या. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळेल. तिसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? आणि या ठिकाणी मात्र तिसरी धाव सहज आणि सोप्यारित्या चोरली आहे navlaiwadi संघाच्या फलंदाजांकडून. या तीन धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल दहा या आकड्यावर. आता मात्र वन शॉट, आता मात्र दोनच धावा मिळतील.
किती झाले? नऊ झाले ना?
पंच स्ट्राईकवर कोण असेल नक्की करायचं आहे.
नऊ नऊ सहाला नऊ सहाला नऊ ना? बोला बोला जरा बोला.
आता मात्र समीकरण असेल सहा चेंडू आणि नऊ धावा, सहा चेंडू आणि नऊ धावा, ए धावा, सहा चेंडू आणि नऊ धावा.
चला स्पीडअप घ्यायचा आहे. Mhalasawade संघ कोणताही वेळ खर्च करू नका. आपल्याला फायनलचा आपल्याला देखील फायनलचं तिकीट मिळण्याची आवड अपेक्षा असेल. सहा चेंडू आणि नऊ धावा. बॉलिंग ट्रॅकवर सुरेश पाटील. पंचांच्या डाव्या बाजूने राईट मध्ये विकेट. यावेळेस मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू जाऊन विसावतोय तो नो मॅन्स लँड मध्ये. एक धाव पूर्ण केले.
ते लय शिव्या खाणार आहे जर हरली मॅच.
इथे मात्र स्वतःला थांबवलंय फलंदाज. नक्की स्वतःवर विश्वास ठेवलाय अर्जुन याने आणि अर्जुन याकडे क्षमता आहे, कौशल्य आहे मोठे फटके खेळण्याची. चेंडू शिल्लक आहेत पाच, धावा बनवायचे आहेत आठ. आठ धावा पाच चेंडू. अवघड समीकरण. यावेळेस मात्र फटका चांगला, अंतर देखील गाठले. चेंडू जातोय सीमा रेषे पार. षटकार. डीजे पूर्णपणे झुकलाय तो navlaiwadi संघाकडे. चार चेंडू आणि दोन धावा. नक्कीच दोन विकेट अर्जित केल्यानंतर Mhalasawade संघाच्या मध्ये नक्की आनंद होता. मात्र ते दोन षटकार आपल्याला पाहायला मिळाले, त्यांचा पूर्ण आनंद विसरले जातात ते. दोन धावा आणि यावेळेस आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा देखील पूर्ण केल्यात आणि इथे.